नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Education and study या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा पन्नास म्हणी बघणार आहोत की ज्या नेहमी परीक्षेला विचारल्या जातात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. त्यापैकी पहिल्या क्रमांकाची म्हण आहे, अंगाला सुटली खाज हाताला नाही लाज. त्याचा अर्थ बघा, माणूस विकाराच्या अधीन असतो, त्यामुळे तो लाज लज्जा सोडतो. दुसऱ्या क्रमांकाची म्हण आहे, अंथरूण पाहून पाय पसरावे. त्याचा अर्थ आहे आपली ऐपत पाहून वागावे. तिसऱ्या क्रमांकाची म्हण आहे बघा, अंधारात चोरास बळ. त्याचा अर्थ आहे अनुकूल परिस्थितीत माणसाचे बळ वाढते. चौथ्या क्रमांकाची म्हण आहे, अंधारात गूळ खाल्ला तरी तो गोडच लागतो. चांगली गोष्ट कोणत्याही परिस्थितीत चांगलीच असते. पाचव्या क्रमांकाची म्हण आहे, अंतरी पापाच्या कोडी वरी दाढी मिशा बोडी. अर्थ आहे मनात पाप वासना असताना बाह्यशुद्धीचा काय उपयोग. पुढची म्हण बघा, अगं अगं म्हशी मला कुठे नेशी. अर्थ आहे चूक करून मान्य न करता ती दुसऱ्याच्या माथी मारणे. पुढच्या क्रमांकाची म्हण बघा, अगं माझे बायले सर्व तुला वाहिले. अर्थ आहे पत्नीच्या म्हणण्याप्रमाणे वागणारा माणूस. पुढच्या क्रमांकाची म्हण आहे, अचाट खाणे मसणात जाणे. त्याचा अर्थ आहे खाण्यापिण्याचा अतिरेक झाल्यावर वाईट परिणाम होतो. पुढच्या क्रमांकाची म्हण आहे, अटक्याचा सौदा एअर झारा चौदा. अडल्या कामासाठी जास्त परिश्रम घेणे. पुढच्या क्रमांकाची म्हण आहे, अगली गाय फटके खाय. अर्थ आहे अडचणीत सापडलेल्या व्यक्तीला आणखी हैराण केले जाते. पुढच्या क्रमांकाची म्हण आहे, अडला हरी गाढवाचे पाय धरी. अर्थ आहे अडचणीच्या वेळी मूर्खाचीही खुशामत करावी लागते. पुढच्या क्रमांकाची म्हण आहे, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अर्थ आहे स्वतःला शहाणा समजणारा प्रत्यक्षात कृती करत नाही. त्यापुढची म्हण आहे, अति तेथे माती. अर्थ आहे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच असतो. पुढच्या क्रमांकाची म्हण आहे, अति उदार तो सदा नादार. अर्थ आहे उधळपट्टी करणारी व्यक्ती नेहमीच दिवाळखोरीत जाते. पुढच्या क्रमांकाची म्हण आहे, अतिराग भीक माग. अर्थ आहे अत्यंत रागीट मनुष्य आपलेच नुकसान करून घेतो. त्यापुढची म्हण आहे, अति झाले आसू आले. अर्थ आहे एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती दुःखदायी ठरते. पुढच्या क्रमांकाची म्हण आहे, अर्थी दान महापुण्य. अर्थ आहे गरजू माणसाला दिले की मोठे पुण्य मिळते. त्यापुढची म्हण आहे, अपमानाची पोळी सर्वांग जाळी. अर्थ आहे अपमानातून मिळालेल्या लाभाचाही तीव्र त्रास होतो. त्यापुढची म्हण आहे, अन्नाचा येतो वास कोरीचा घेतो घास. अर्थ आहे इच्छा असूनसुद्धा नसल्याचे भासवणे.
त्यापुढची म्हण आहे अभिमानाची दिडा कानाची. या म्हणीचा अर्थ आहे अभिमान जास्त काळ टिकत नाही. या पुढची म्हण आहे असेल तर दिवाळी नसेल तर शिमगा. या म्हणीचा अर्थ आहे असेल तेव्हा उधळपट्टी, नसेल तेव्हा उपवास करणे. त्यापुढची म्हण आहे आहेर नारळाचा आणि गजर वाजंत्र्याचा. या म्हणीचा अर्थ आहे करणे थोडे पण गाजावाजा फार करणे. त्यापुढची म्हण आहे अटकळ्या देव दंडवत. या म्हणीचा अर्थ आहे प्रथम वाटणारे संकट काळानुसार वरदान ठरते. यापुढची म्हण आहे आईजीच्या जीवावर बाईजी उदार. या म्हणीचा अर्थ आहे दुसऱ्याचा पैसा हवा तसा उधळणे. यापुढची म्हण आहे आईची माया आणि पोर जाईल वाया. या म्हणीचा अर्थ आहे फार लाड केले तर मुलं बिघडतात. पुढची म्हण आहे आईच्या लुगड्याला बारा गाठी, बायकोला पितांबर घटी. या म्हणीचा अर्थ आहे आईकडे दुर्लक्ष व बायकोचे लाड. या पुढची म्हण आहे इकडे तिकडे मिरवते बांडा बेल फिरवते. या म्हणीचा अर्थ आहे विनाकारण मध्ये मध्ये करणे. या पुढची म्हण आहे उंदीर गेला लुटी आणल्या दोन मुठी. म्हणीचा अर्थ आहे प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो. पुढची म्हण आहे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. या म्हणीचा अर्थ आहे उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन होते. पुढची म्हण आहे उधार तेल खवट. अर्थ आहे उधारीच्या वस्तूत काही ना काही कमी असते. पुढची म्हण आहे उसरा पसारा देवाचा आसरा. अर्थ आहे सारे प्रयत्न केल्यावर देवाची प्रार्थना करणे. पुढची म्हण आहे ऊसाच्या पोटी कापूस. अर्थ आहे सद्गुणी माणसाच्या पोटी दुर्गुणी संतती. पुढची म्हण आहे ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. या म्हणीचा अर्थ आहे एखाद्याकडून फायदा होत असेल तर अतिरेक करू नये. पुढची म्हण आहे ऊसात भांग. अर्थ आहे सद्गुणापोटी दुर्गुण. पुढची म्हण आहे एक घाव दोन तुकडे. या म्हणीचा अर्थ आहे झटपट निकाल लावावा, उगाच चर्चा करीत बसू नये. पुढची म्हण आहे एक नूर आदमी दस नूर कपडा. माणसाला नीटनेटक्या पोशाखाने सौंदर्य येते. पुढची म्हण आहे एक कोल्हे सतरा ठिकाणी व्याले. अर्थ आहे एकापासून अनेक ठिकाणी उपद्रव होणे. पुढची म्हण आहे एका हाताने टाळी वाजत नाही. अर्थ आहे दोघांच्या भांडणात दोघांचाही दोष असतो.
पुढची म्हण आहे एकादशीच्या घरी शिवरात्र. अर्थ आहे अडचणीमागे अडचण येणे. या पुढची म्हण आहे एका पुताची माय वळणी वाटे प्राण जाय. एकटाच पुत्र असूनही सुख नसणे. पुढची म्हण आहे एकानी एकानी बुवा बसला दुकानी. अर्थ आहे हळूहळू एखाद्या वस्तूवर कब्जा करणे. या पुढची म्हण आहे ओ म्हणता ठो येईना. अर्थ आहे अगदीच अक्षर शत्रू असणे. पुढची म्हण आहे ओढाळ गुरांना लोंढणे गळ्याला. अर्थ आहे गुन्हेगाराला कायद्याचा वचक बसायला हवा. पुढची म्हण आहे कमरेचं सोडलं डोक्याला बांधलं. अर्थ आहे लाजलज्जा पार सोडून देणे. पुढची म्हण बघा, खाल्ल्या घरचे वासे मोजणे. अर्थ आहे उपकारकर्त्याचे अहित पाहणे. त्या पुढची म्हण आहे खोट्याच्या कपाळी गोटा. अर्थ आहे वाईट कर्माचे फळ भोगावेच लागते. पुढची म्हण आहे गाय व्याली शिंगे घोडा. अर्थ आहे अघटित घटना घडणे. त्या पुढची म्हण आहे गोरा गोमटा कपाळ करंटा. अर्थ आहे दिसण्यात सुंदर पण नशिबाने दुर्दैवी. त्या पुढची म्हण आहे घरच्या म्हातारीचा काळ. या म्हणीचा अर्थ आहे बाहेर नम्रपणे वागणे व घरात कर्दनकाळासारखे वागणे. पुढची म्हण आहे घरी शिमगा आणि बाहेर दिवाळी. अर्थ आहे घरात खूप गरिबी आणि बाहेर मात्र उधळपट्टी करणे. पुढची म्हण आहे घर ना दार वाऱ्यावर बिऱ्हाड. अर्थ आहे फकीरासारखे जीवन जगणे. तर मित्रांनो, ही होती पन्नास म्हणींबद्दलची माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.